नमस्कार मित्रांनो, आज आपण पुन्हा एकदा सावी पेट्रो अ, पोल्ट्री फार्मला भेट देण्यासाठी आलेलो आहोत. आजच्या विषयामध्ये आपण बघणार आहोत की शेतकरी लोक जे cockerel आणि boiler farming करतात त्यामध्ये तयार झालेला पक्षी विकताना जी तफावत होते याबद्दल आपण माहिती जाणून घेऊया. तर मित्रांनो, आज आपल्यासोबत आहेत नितीन सर I B ग्रुपचे. तर अ, यांना पण तीन चार वर्षाचा अनुभव आहे बॉ बॉयलर पोल्ट्री फार्मिंगमध्ये, cockerel पोल्ट्री फार्मिंगमध्ये. तर त्यांचा वि अ, विषय जो आहे तो अभ्यास खूप खोलवर गेलेला आहे. आणि तसेच आपल्यासोबत आहेत एच बावीसकर सर, हे तीन चार वर्षापासून पोल्ट्री सांभाळत आहे. तर यांच्याविषयी, यांच्या दोघींच्या अभ्यासामधून आपल्याला जे ज्ञान भेटेल त्याच्याबद्दल आपण जाणून घेऊया. तर साधारणतः जे शेतकरी लोक आहेत, एकतर cockerel farming करता किंवा बॉयलर करता, तर cockerel आणि बा बॉयलरमध्ये फरक काय नेमका?
जी. ॲक्च्युली ना मला येऊन आता ते एक वर्ष झालेलं आहे धुळेला.
हां हां
त्या अंतर्गत मी इथे स- माझे ॲनालायसिस असतात प्रत्येक इथे डिस्ट्रिक्टमध्ये.
हं,
मग आता माझ्याकडे तीन डिस्ट्रिक्ट आहेत, नंदुरबार, धुळे आणि जळगाव.
हं,
यामध्ये मी पाहत असताना तुमच्या इथे इंट्रिगेशनचे खूप जास्त डेव्हलपमेंट आहे बॉयलरचं.
हां बॉयलर.
तर लोकांना असं वाटतं की स्वतःच्या जमीनमध्ये एक दोन लाख रुपये खर्च करून आपण थोडेफार बॉयलर टाकले कंपनीचे तर ते आपल्याला सोयीस्कर असतं बा.
हं,
पण ते चुकीची संभावना आहे.
हं,
कारण की काय असतं ना, इंटरगेशनमध्ये फक्त कंपनी तुमच्याकडनं काम करून घेतात आणि त्याच्यामुळे काय होतं, मार्केटमध्ये डाऊनपणा सुरू होऊन जातो.
हां हं,
त्याच्यामुळे बॉयलर ही पद्धत आहे, प्रायव्हेट प्रायव्हेट सेक्टर तुमच्याकडे खूप कमी आहे, पण करोडांनी तुमच्याकडे प्लेसमेंट असतं ही बॉयलरची इंट्रिगेशनमध्ये.
हं, हं,
त्याच्यामुळे काय होतं ना, रेट हा नेहमी डाऊन करत राहतो.
हं,
प्लेसमेंट जास्त तर रेट कमी.
हां
हे बॉयलरची स्थिती आहे.
हं,
खूप झालं टेन पर्सेंट तुमच्याकडे बॉयलरचे प्रायव्हेटमध्ये करतात, फक्त टेन पर्सेंट.
हं, हं,
पण नाईन्टी पर्सेंट हे लोक सगळ्या कंपनीला इंटिग्रेशन आहे.
अच्छा.
त्याच्यामुळे नेहमी इथे बॉयलरचा रेट कंटिन्यू एक वर्ष होते आहे डाऊन झालेला आहे.
हां अच्छा.
दुसरी गोष्ट cockerel.
हं,
cockerel हा पक्षी सिक्स्टी फाय डेजमध्ये वन के जी व्हायला पाहिजे, सर्वात महत्त्वाची गोष्ट.
हां. तुम्हाला एक मिनिट थांबवतो मी. ते बॉयलरमध्ये आता जर म्हणजे अर्धे तर कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग असते, म्हणून मग ते वरचे लोक भाव ठरवतात का?
जी. हो, बॉयलरचा कंपनी ज्या रेटनं माल उचलतात तोच रेट मार्केटमध्ये गुंततात.
बॉयलरचा, सॉरी, बॉयलर. हां, म्हणजे शेतकऱ्याला प्रॉफिट होतो का नाही याच्यामध्ये?
डिपेंड करते प्लेसमेंट, पण इथे वन सी आरच्या वरच प्लेसमेंट असते कंपनीची.
प्लेसमेंट. कंपनी, बरोबर.
जी, म्हणजे कंपनी farmer ला टाईप करून घेतात, त्याच्यामुळे प्रत्येक farmer त्या पद्धतीने टाकतात, तर वन सी आरच्या वरच तुमचं प्लेसमेंट चाललं जातं.
हां. अच्छा.
प्लेसमेंट जास्त तर रेट कमी, असं असतं.
हं. तर मग या दोघांमध्ये आपल्याला जर म्हणजे कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग आणि कॉकरेलमध्ये आपण जर पर्सनली केलं तर परवडत असेल का?
पर्सनली केलं तर तुम्हाला cockerel पण परवडतात आणि बॉयलर पण परवडतात.
हां. बरं.
डिपेंड करते की तुमचं त्याच्यामध्ये मॅनेजमेंट.
हं.
मॅनेजमेंट कोणत्या प्रकारची आहे, तुमचं सेट कोणत्या टाईपचा आहे, किती बाय कितीचा आहे.
हां.
खूप लोकांना अजूनही माहीत नाही आहे की किती स्क्वेअर फीट किती स्क्वेअर फीटमध्ये किती बर्ड टाकल्या जाते.
हं.
जो क्रायटेरिया आहे तो एक बॉयलरचा, ते सुद्धा डिपेंड करते सगळ्या गोष्टी.
बरं. हं.
याच्यात अजून एक गोष्ट ॲड करेल मी. <clears throat> बघा, आता आपल्याकडचे जेवढे पण लोक आहे, मी धुळे जिल्ह्याची गोष्ट करेल.
हां.
सरांना तर चार पाच जिल्ह्यांचा अनुभव आहे, सरांना पाच वर्षाचा अनुभव आहे.
हां.
तर मी तर धुळ्यातच माझा पोल्ट्री फार्म असल्यामुळे मी धुळ्याच्याच शेतकऱ्यांबद्दल बोलू शकतो.
हं.
बघा, आपल्याकडे कसं आहे, सगळ्यात पहिले तर मॅनिप्युलेट लवकर होऊन जातात लोक. हां, कोणी जर कोणाला आता तुम्ही फार्मिंग करताय, तुम्हाला जर चार लोक येऊन काही गोष्टी सांगतील तर तुम्ही लगेच अरे हा हा बरोबर सांगतोय, म्हणजे तुम्ही स्वतःचं जे काय म्हणतात तुमचं माइंड आहे ना ते तुम्ही वापरणारच नाही.
हं. हं. हां. बरं.
दुसरा तुम्हाला जर काही सांगेल तर तुम्ही त्याच्यानुसार चालणार.
बरं.
ह्या ह्या क्षेत्रातले जे शेतकरी farmer आहेत, poultry farming करणारे विशेषतः, यांचं माइंड त्या पद्धतीने चालतं.
हं.
आता कोणी काय सांगतं की ब्रॉयलर करा, आता कोणी म्हणतं cockerel करा.
हं.
मी म्हणतो जे तुम्हाला जे योग्य वाटतं, ज्याच्याबद्दल तुम्हाला नॉलेज आहे, तुम्ही ते करायला पाहिजे.
हं.
हां, जसं सरांनी सांगितलं की इथले नाईंटी पर्सेंट जे ब्रॉयलर farmer आहेत तर ते टायअप झालेले आहेत कंपनीशी.
हं. हां.
तर ही आज परिस्थिती का आली? सगळ्यात पहिलं तर तुम्ही इन्व्हेस्टमेंट करायला घाबरतात.
हं.
तुमचं म्हणणं काय असतं की कंपनीने मला फीड प्रोव्हाइड करून दिलं पाहिजे, चिक्स प्रोव्हाइड करून दिलं पाहिजे, <clears throat> मी फक्त तिथे नोकरसारखा हमाली करेल, माझ्याच फार्ममध्ये मी स्वतः नोकरासारखे हमाली करेल, त्यांना मी त्यांचं प्रोडक्शन करून देईल, एक्स वाय झेड जे पण प्रोडक्शन आहे, रेट भेटला ठीक, नाही भेटला दहा वीस हजार पण तुम्हाला भेटले तर तुम्ही खुश होऊन जातात.
हं. हां.
आता याच्यात बघा, याच्यामध्ये विषय कसा होऊन जातो, कधी कधी तुम्हाला प्रॉफिट होतो, कधी कधी तुम्ही रिव्हर्समध्ये चालले जाता.
हं.
हां, तुमचं प्रोडक्शन जसं कंपनीला हवं असतं तेवढं तुमचं बर्डचं वेट येत नाही, एफ सी आर तुमचा तसा मॅनेज होत नाही.
हं. हं.
या गोष्टींमुळे कसं होऊन जातं, तुमचा जो फार्म आहे तो ब्लॅकलिस्टमध्ये चालला जातो, बरोबर.
हं.
त्या गोष्टीने काय होतं, तुमचा फार्म हा कायमचा बंद पडून जातो, कारण तुमच्याकडे स्वतःचे पक्षी टाकायला इन्व्हेस्टमेंट नसते.
हं. बरं.
या बऱ्याच गोष्टींमुळे इथले जे farmer आहेत ना यांचे फार्म्स बंद पडत आहेत.
हं.
तर राहिला विषय कॉकरेलचा, तर cockrel फार्मिंगमध्ये तुम्ही स्वतः प्रायव्हेट फार्मिंग आहे, कॉकरेलला कोणतीच कंपनी टायअप करत नाही, बरोबर.
बरं. हं.
Cockrel farming ही प्रायव्हेट फार्मिंग.
हं.
याच्यामध्ये विषय असा होऊन जातो, इन्व्हेस्टमेंट पूर्ण तुम्हाला करावी लागते, बरोबर.
हं.
तर मग पैशांच्या अभावी लोक मग ब्रॉयलरकडे जास्त वळतात.
बरं.
आणि जसं सरांनी सांगितलं वन करोडची प्लेसमेंट आहे, तर प्लेसमेंट जास्त असल्यामुळे डिमांड कमी असल्यामुळे तुम्हाला रेट हा ब्रॉयलरमध्ये भेटत नाही, हा विषय.
बरं. तर मग शेतकरी आता जर सध्या बॉयलर करत असतील किंवा cockrel करत असतील, तर मग साधारणतः आता कॉ बॉयलरला पंचेचाळीस दिवस लागतात माझ्या अंदाजे आणि कॉकरेलला नव्वद दिवस लागतात.
हम्म. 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 बरोबर.
मग तुम्ही शेतकरी जेव्हा माल पिकवता, मग त्यानंतर तुम्हाला अधिकार असतो का भाव ठरवण्याचा, की माझा माल मी जो तयार केलेला आहे की त्याच किमतीला जायला पाहिजे, म्हणजे त्या रेशोमध्ये साधारणतः?
हम्म.
बघा, त्यामध्ये पण डिपेंड करते प्लेसमेंट.
प्लेसमेंट. हां.
जी कसं असते, ट्रेडर आणि कटर यामधला संवाद जो राहतो त्या दोघांचा, ते डिपेंड करते की प्लेसमेंट धुळे डिस्ट्रिक्टमध्ये किती आहे.
हं. हां. हां.
आणि धुळे डिस्ट्रिक्टमध्ये जर प्लेसमेंट तुमच्या पन्नास हजार किंवा साठ हजार असेल आणि अदरवाईज नागपूर डिस्ट्रिक्टला समजा जास्त असेल, तर इथला रेट कसा पाडायचा हे ट्रेडर ठरवतात.
हां. हं. हं. ट्रेडर.
नागपूर नागपूरवरनं समजा आपण दहा वीस तीस हजार जर बर्ड्स आणले धुळेला तर प्रत्येक farmer घाबरून जातात.
हं, हं. बरोबर.
जर इथे एकशे चाळीसचा जर रेट असेल आणि एकशे वीसनं जर नागपूरवरनं जर त्यांनी गाडी आणलेली असेल तर भाव तोडतात.
हां. मग तो भाव तोडत असेल. हं.
मग farmer घाबरून जातात की बाबा आता हे.
हं, हं. सर, मग आता ह्याच गोष्टी जर आपल्याला म्हणजे बंद करायच्या असतील, म्हणजे आता फार्मिंग आप शेतकरी तर आता पैसे प- पूर्ण खर्च करून तो नव्वद दिवसाची बॅच तयार करतो आणि मध्येच जर एखादा व्यापारी व- म्हणजे अति लेवलचा मोठा असेल तर तो बाहेरून माल आणत असेल आणि मध्येच जर भाव तुटला, मग त्यामध्ये शेतकरी नुकसान होतं. तर मग याच्यामध्ये तुम्हाला असं तुमचे काय वाटतं की या गोष्टी मॅनेज होतील बुवा असं, म्हणजे शेतकऱ्याचाही फायदा व्हायला पाहिजे आणि व्यापारी पण त्याच्या जागेवर राहायला पाहिजे.
मग यामध्ये कसं आहे, मार्केट सर्वात महत्त्वाचं, मार्केट ओपन आहे.
हम्म.
तो कुठूनही रे आपला बर्ड घेऊ शकते.
हां.
डिपेंड करते की तो आज बर्ड घेत आहे, पण उद्या जर त्यांना बर्ड नाही भेटले तर त्याला धुळेमधूनच लोकलमधून बर्ड घ्यावं लागेल.
हां. हां.
मग आपला farmer तो विचार करत नाही की बा आज एकशे पंचावन्न एकशे पन्नासचा रेट आहे तर आपण त्यांना एकशे साठ रुपये म्हणावं.
हम्म. हम्म.
म्हणजे farmer आपल्या जागी बरोबर आहे.
हम्म.
तर स्वाभाविक आहे, जर एखाद्या ट्रेडरसोबत जर त्यांनी सौदा केलेला असेल एकशे पन्नासनं, तो इमानदारीनंच एकशे पन्नासनं त्याला माल देतो.
हां. हम्म.
त्याच पद्धतीनं ट्रेडरनं सुद्धा ह्या गोष्टीचा विचार करायला पाहिजे की आपण आपल्या लोकलच्याच माल घ्यायला पाहिजे. बाहेरून माल आणून इथलं रेट पाडणं हे मला तरी वाटते की चुकीचं आहे.
हम्म. हम्म. बरोबर.
बरं, आता याच्यात एक गोष्ट ऍड करेल, जळगाव जिल्हा.
त्यासाठी आपण उपाययोजना करावं लागेल म्हणजे काहीतरी की
हा, नाही, याच्यात मी एक गोष्ट,
हां, त्यासाठी उपाययोजना यासाठी करावं लागेल.
मग त्यासाठी मग शेतकऱ्याला पहिले खंबीर व्हावं लागेल की आपण तेवढा चांगला क्वालिटीचा माल पिकवून द्यायला
हां.
नाही नाही क्वालिटीचा विषय नाही.
पाहिजे. हां.
हे बघा, आता तुम्ही बघाल, तुम्ही आता जेवढे पोल्ट्री फार्म फिराल धुळे जिल्ह्यातले, प्रत्येक शेतकऱ्याचा माल हा क्वालिटीचाच माल आहे.
हां.
तुम्ही बघाल आता आपल्या पोल्ट्री फार्ममध्ये पण तुम्ही बघाल, Cockrel पक्षी, आयडियल Cockrel पक्षी जसा असतो, आता पंच्याहत्तर शहात्तर दिवसाचा बर्ड झालेला आहे, साडेनऊशे प्लस ग्रॅम त्याचा ॲव्हरेज वेट आलेलं आहे.
हां. हां. हम्म.
अं, त्यांचा तुरा वगैरे तुम्ही बघाल तर एकदम लाल तुरा, मस्त पिवळे पाय, एकदम पांढरा शुभ्र पक्षी, पक्ष्याची फ्रेम असते, पक्ष्याची फ्रेम पण एक आयडियल Cockrel पक्षाची जसे असेल तशी.
हम्म.
म्हणजे मी माझा नाही म्हणत, मी प्रत्येकाचंच सांगतो, जेवढेही farmer आहेत धुळ्यात Cockrel पक्षाचे, त्यांनी सगळ्यांनी अशाच प्रकारे तयार केला असेल.
हां. हम्म.
तर मग बघा, आता दहा पैकी एखाद्या शेतकऱ्याचा माल खराब होऊ शकतो, मी मान्य करतो, काही आला रोग वगैरे आला किंवा त्याचं मॅनेजमेंट वगैरे चुकलं तर अशा प्रकारे थोडाफार इकडे तिकडे होऊ शकतं, पण नऊ नव्वद टक्के शेतकऱ्यांचा माल हा चांगलाच असेल, है ना.
हम्म. हम्म.
तर विषय हा क्वालिटीचा नाहीच आहे, विषय आहे हा रेटचा.
रेट.
आता बघा, जळगाव जिल्हा आहे, जळगाव जिल्ह्यात केळी जास्त प्रमाणात पिकवली जाते, बरोबर.
हां.
जळगाव जिल्हे केळी, अं, केळी उत्पादक क्षेत्रात एक नंबरवर येतो. आता तिथले लोकल शेतकरी केळी पिकवतील, बरोबर, माल ठरवतील.
हम्म. हम्म.
पण एखाद्या व्यापारी हा, दुकानदारांना देण्यासाठी जर दुसऱ्या जिल्ह्यातून केळी घेऊन आला तर तिथल्या शेतकऱ्यांना नुकसान होईल ना.
हम्म. हां. बरोबर.
कमी स्वस्त दराने जर त्याने दुकानदारांना दिले तेच केळी, तर मग त्या दुकानदाराचा फायदा आहे, ट्रेडरचा पण फायदा आहे, पण नुकसान शेतकऱ्याचे आहे.
हम्म. हम्म. हम्म.
तोच प्रकार हा धुळे जिल्ह्यात होतोय.
बरं.
बघा, जर इथल्या इथला माल तुम्ही सोडून जर नागपूरहून किंवा इतर कोणत्या जिल्ह्यांमधून जर गाडी आणत असाल इथे पक्ष्यांची, हा, तर इथल्या शेतकऱ्याने काय करावं?
हम्म.
आता मला सांगा, एखादा शेतकरी जो बिचारा कर्ज वगैरे काढून त्याने प्लेसमेंट केलेली असेल, त्याला जर तो योग्य भाव भेटला नाही तर तो पुन्हा प्लेसमेंट टाकायची त्याची हिंमत असेल का?
हम्म.
नसेल तो शेतकरी तिथेच तुटला. म्हणजे तुमचा दहा शेतकरी होते, दहा पैकी एक मेला, आता तुम्ही नऊच राहिले. मग असं करत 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 शेवटी काय दोन तीन शेतकरी असतील.
हं.
म्हणजे तुम्हाला मग अशी वेळ येईल एक वेळ की तुम्हाला बाहेरूनच माल मागवावा लागेल, इथला शेतकरी तुम्हाला माल देणारच नाही आणि पहिली गोष्ट तिथे माल राहणारच नाही जर तुम्ही या प्रकारे वागाल तर.
हं. हं. हं, हं, हं. आणि आपण आता मध्येच बघतो की बर्ड फ्लू आला. तर ही गोष्ट खरी आहे का? का ते रेट तोडण्यासाठी असतात, की बर्ड फ्लू आला या जिल्ह्यामध्ये आला, त्या जिल्ह्यामध्ये आला.
नाही.
म्हणून आपल्याकडे तिकडच्या जिल्ह्यामध्ये भाव बर्ड फ्लू आला. म्हणजे इकडे पण भावच्या त्याच्यावर हे पडत असेल.
हां, थोडं कसं farmer घाबरून जातात. बर्ड फ्लू म्हणजे हे एक मोठी बिमारी आहे.
हां. हां.
ते साधारणतः आता दोन महिन्याच्या आधी आलेली अशी अफवा आलेली होती.
हं.
पण कसं farmer त्या गोष्टीच्या खोलात कधीच जात नाही, की बर्ड फ्लू आलेला होता का?
हां.
आलेला असेल का?
हां.
कधीच त्याचे निष्कर्ष फक्त कोणी अफवावर विश्वास ठेवतो.
बरोबर.
त्या farmer ने काय केलं होतं, दोन्ही सेटचे पडदे पूर्ण पॅक करून आतमध्ये बॉयलर हा पक्षी होता.
हां.
त्याला श्वास घ्यायला त्रास झाला म्हणून त्याची मौत झाली.
बरं.
ते सन्माननीय पंकजा मुंडे साहेबांनी, मॅमनी त्यांनी ते सगळं रिसॉल्व्ह करून ते सॉल्व्ह केलेलं होतं.
हां.
पण त्याच्या farmer ने रिॲक्ट काय केलं की बर्ड फ्लू आहे, बर्ड फ्लू आहे. त्याच्यामुळे कमी दरात आपले बर्ड आपल्या ट्रेडर लोकांना देऊन दिलेला.
हं.
त्याच्यामुळे हा प्रॉब्लेम झालेला.
बरं.
आणि काय झालं, सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे प्लेसमेंट होण्याचं कारण काय,
हं.
की मी आधी तुम्हाला सांगितलं की इंटरगेशनमध्ये भरपूरसे farmer बॉयलरमध्ये गेलेले होते.
हां.
पण एक वर्ष झालं, एक वर्षामध्ये कोणालाही रेट मिळालेला नाही.
हं.
तर त्या सुद्धा farmer आपल्या कॉकरेलमध्ये टाईप झाले.
हं.
कोणी हजार दोन हजार असे टाकून पाहिले.
बरोबर.
त्याच्यामध्ये काय झालं, त्यांचे पक्षी वीक झाले.
हं.
त्यांनी एफ सी आर तो खूप हाय झाला त्यांचा, पण पक्षी वीक झाल्यामुळे त्यांचे पक्षी आपले आजच विकायला पाहिजे म्हणून कमी दरामध्ये पक्षी ट्रेडर लोकांना देऊन दिले.
हं. हं.
पण त्याच्यामुळे जे farmer चांगले आहे, ज्यांचा बर्ड चांगला आहे, त्यांचं नुकसान झालेलं आहे.
हं. हं. बरं.
तर हे सुद्धा ह्या ट्रेडर लोकांनी विचार करायला पाहिजे की त्यांचा बर्ड आपल्याला कमी रुपयामध्ये भेटतो आहे, पण तो बर्ड कसा, त्याची क्वालिटी कशी, आणि तो त्याच रेटनं आपण चांगल्या क्वालिटीजमध्ये त्याच रेटनं मागतोय, हे मला तर वाटतं की हे थोडं चुकीचं आहे.
हं. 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 हां. बरोबर. सर, मग या सर्व गोष्टी ज्या आहेत, हे सर्व म्हणजे यार याच्यावर आपल्याला उपाययोजना काय करता येईल, की हे सगळं रोखावं? म्हणजे ज्याला जो भाव आहे तो द्यायला भेटायला पाहिजे किंवा म्हणजे या सगळ्या ज्या गोष्टी होत आहेत, या अफवा वगैरे किंवा मग हे भाव रेट तोडवणं रेट तोडणं वगैरे, बाहेरून माल मागवणं, तर या गोष्टींमध्ये आड लागण्यासाठी काय करायला पाहिजे आपण उपाययोजना?
जी जी यामध्ये सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे शेतकऱ्यांना एकत्र यायला पाहिजे.
शेतकऱ्यांनी एकत्र यायला पाहिजे.
क्षेत्रा शेतकऱ्यांना एकत्र येऊन जे ट्रेडर लोक आहे आपल्या जिल्ह्यापुरतं जिल्ह्यापुरते म्हणा किंवा तुमच्या लेवलपर्यंत, जे तुम्ही आता तुमच्या धुळेच्या आजूबाजूला पंधरा कि पंधरा वीस किलोमीटरच्या तो दायऱ्यामध्ये जे farmer असतात त्या लोकांनी एकत्र येऊन ट्रेडर लोकांसोबत मिटिंग घ्यायला पाहिजे.
म्हणजे जिल्ह्यापुरतं तरी यायला पाहिजे, म्हणजे जिल्हापुरतं तरी यायला. हां. हां. बरोबर.
सर्वात महत्त्वाचं की बघा बा, तो ट्रेडिंग करणार आहे, त्याला कंटिन्यू माल लागणार आहे.
हं. हं. हं.
farmer नं जर त्या पंधरा वीस लाख रुपये शेतामध्ये इन्व्हेस्ट केलेले आहे तर तो पण तिथं फार्मिंग करणार आहे, कधी बॉयलर करणार आहे, कधी cockrel, कधी गावरान, त्याला जे पटेल ते, त्याला जो एक वाटेल ते.
करणार आहे. बरोबर. बरोबर. हां.
तर त्यानुसार इथलं लोकलच्या पक्षी लोकलच्याच ट्रेडरनं घेतला पाहिजे अशी त्यांना रिक्वेस्ट करायला पाहिजे सर्व farmer आंनी.
हं. बरोबर.
आता बघा, याच्यात एक गोष्ट ॲड करेल.
हं.
<clears throat> आता शेतकरी पिकवतो, म्हणजे farmer आहे, त्याने प्रोडक्शन केलं.
हं. हं.
आता माझ्या फार्मची कॅपॅसिटी सात हजार पक्ष्यांची, मी सात हजार पक्षी माझ्याकडे आहेत आज.
हं. हं.
पण मी जर इथल्या लोकल ट्रेडरला माल न देता, जेव्हा इथे माल मालाची शॉर्टेज आहे आपल्या धुळ्यात, है ना, राईट, मी जर बाहेरून गाडी मागवली, नागपूरहून म्हणा किंवा इतर कोणत्या जिल्ह्यातून गाडी मागवली आणि मी त्या व्यापाऱ्याला जर माल दिला तर मग यांचंही नुकसान आहे ना.
हं. हां. हं. हं.
यांना माल कुठून आणावा लागेल?
बरोबर.
यांना बाहेरून माल आणावा आणावा लागेल, है ना.
हं.
कारण की यांना तेवढं तोच तोच जो माल आहे तो जास्त पैसे देऊन दुसऱ्या जिल्ह्यातून यांना मागवावा लागेल ट्रेडर लोकांना, है ना.
हं.
तर हाही विचार त्यांनी करायला पाहिजे. आता आज जी परिस्थिती आहे ती ह्याच गोष्टींमुळे की तुम्ही जर बाहेरून माल मागवताय, कमी पैशात तो कटर लोकांना विकताय.
हं. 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 हं.
आता बघा, तुम्ही कटिंग शॉपवर जर गेलात तर आजही कॉकरेलचा जो भाव आहे तो चारशे रुपये किलो आहे आणि ब्रॉयलरचा जो भाव आहे तो दोनशे दोनशे वीस रुपये किलो चालू आहे, अडीचशे पर्यंत आहे ब्रॉयलरचा भाव आणि कस्टमर घेत आहेत, है ना.
हं. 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 बरोबर. हां.
असं नाही म्हणणार की तू असं नाही तुम्हाला म्हणता येणार की शॉर्टेज आहे असल्या किंवा गिऱ्हाईकी नाही आहे दुकानावरती, कस्टमरच नाही असं नाही म्हणता येणार.
बरोबर.
तुम्ही आजही बघितलं कटिंग शॉपवर तुम्हाला कस्टमर्स हे दिसणारच आहे, है ना, बरोबर आहे.
हं.
तर मग तो रेट कॉन्स्ट कॉन्स्टंट आहे. आता तुम्ही म्हणाल ब्रॉयलरचा रेट दोनशे रुपये हा कॉन्स्टंट आहे, बरोबर, विकणाऱ्यांचा, कटरचा सांगतोय मी.
हं. हं. बरोबर.
कॉकरेलचा जो रेट आहे तो चारशे चारशे वीस रुपये हा कॉन्स्टंट आहे गेला सहा महिन्यापासून, त्याच्यात तफावत नाही झालेली.
हं.
आता मला सांगा, तुम्ही जर शेतकऱ्याचा रेट कमी करताय तर तुम्ही कटिंगचा जे जे कस्टमर आहे त्यांना जो देताय कटर लोक, तर तो पण रेट कमी करा तुम्ही.
हं. त्याचा कट होईल. हं. बरोबर.
कॉकरेलचा रेट तुम्ही साडेतीनशे रुपये करा, ब्रॉयलरचा रेट तुम्ही दीडशे रुपये करा किलो मागे, बरोबर आहे ना.
बरोबर. हं.
जर तुम्ही इकडे शेतकऱ्याला जर त्याचा भाव देत नाहीये, है ना, तर तुम्ही मग कस्टमरला पण त्याच रेटने द्या ना, असं मला म्हणायचं आहे.
हं. हं, हं.
हा जो दुवा आहे ना फार्मपासून तर कस्टमरपर्यंतचा, ह्यामधला जो दूर जो जे दोन आहेत कटर आणि ट्रेडर, मी ट्रेडरला जास्त महत्त्व देईल.
हं. हं. हां. हां. हं.
ट्रेडर जे आहेत ना यांनी थोडंसं एक हा विचार करायला पाहिजे की हे जे फ्लक्च्युएशन आहे रेटमध्ये हे थोडं कमी करायला पाहिजे, है ना, जेणेकरून शेतकऱ्यालाही फायदा होईल, त्यांनाही फायदा होईल, कटरला पण फायदा होईल आणि कस्टमरला पण दोन गोष्टीचा फायदा, हां, ग्राहकलाही फायदा होईल.
हं. हां. हं. आणि ग्राहकालाही फायदा होईल. ग्राहक पण चारशे रुपये म्हणजे तुमच्याकडनं जर दोनशे रुपयाला घेत असतील आणि बाहेर चारशे रुपयाला मिळत असेल, मग ते खूप मोठा डिफरन्स आहे.
हां. हां.
आणि अ, याच्यामध्ये एक आणखी गोष्ट सांगतोय, एका वर्षामध्ये मंदी येतो आहे,
हं.
हां.
कधी पण मंदी तर येणारच,
येतोच.
बरोबर.
पण त्या मंदीमध्ये ट्रेडर लोकांनी farmer ला स- समजून घेतलं पाहिजे.
हं.
हं.
म्हणजे इथल्याच पक्ष्यांचा आज मी इथची परिस्थिती अशी आहे की इथला माल ट्रेडर न घेता बाहेरून माल आणते.
हं, हं.
मग मंदीमध्ये तुम्ही या पद्धतीने जर त्यांच्याशी वागत असेल तर तेजी मंदी farmer तुमच्याशी त्या पद्धतीने वागतात का?
हां. बरोबर.
कधीच वागत नाही farmer.
हं.
म्हणजे farmer शेतकरी हा म्हणतो ना एक देव आहे महाराष्ट्रामध्ये, तो कधीच त्याचं मन खूप मोठं आहे.
बरोबर. हं. हं.
जर त्याने एकाच जर ट्रेडरशी जर एकशे पन्नास रुपयाने जर रेट केला असेल आणि कदाचित जर दोन दिवसामध्ये जर रेट वाढला असेल तरी farmer एकशे पन्नासनंच त्याला म्हणजे गाडी भरून देईल.
हां. हां. बरोबर. हं.
इतका मोठा देव आहे.
हं.
तर हा सर्व विचार ट्रेडर लोकांनी करायला पाहिजे. आणि माझी तर नम्र विनंती आहे ट्रेडरला की त्यांनी धुळे डिस्ट्रिक्टचा लोकलचा माल उचलावा.
हं. हां.
मंदीमध्ये असो किंवा तेजीमध्ये असो, स्वतःच्या, कारण की तुम्ही तर तीनशे साठ चारशेच्या दरामध्ये माल विकतात, त्याच्यामध्ये कस्टमरला समजा अशा मंदीमध्ये प्रॉफिट न भेटता त्याचे मालाचे पैसे सुद्धा निघाले तरी त्यांचं भलं भलं होते.
बरोबर. हं. हं.
म्हणजे कसं इन्स्टंट त्यांना माल टाकायला बरं होईल.
बरोबर.
आज जर त्यांना कॉस्टिंग जर त्यांची एकशे वीस रुपये झाली असेल आणि जर तो नव्वद रुपयांना जर त्यांनी माल विकलेला असेल तर farmer ची हिंमत होत नाही समोरची बॅच टाकायला, कारण की तो आधीच एक ते दीड लाखामध्ये लॉसमध्ये चालला जातो.
हां. हां.
असं. आणि डिपेंड करते की ते फीड कोणत्या प्रकारचं वापरते, हे खूप मोठा एक विषय आहे पोल्ट्रीमध्ये.
हं. हं. बरोबर.
बघा, ओपन फार्मिंग आहे, ओपन फार्मिंगमध्ये खूप प्रकारच्या कंपन्या आहे मार्केटमध्ये, प्रत्येकाचे प्लांट वेगवेगळे असते.
हं. बरोबर.
आमचा, मी आय बी ग्रुपमधून आलेला आहे.
हं.
माझं आमचं आय बी ग्रुपचं फीड बरंचसं इथे धुळेमध्ये नव्हतं, म्हणजे तुमच्या खानदेशमध्ये नव्हतंच.
हं. हां.
मला येऊन सहा महिने झाले फक्त.
हां.
मी सहा महिन्यामध्ये इथे बरेच प्रत्येकाला भेटलो, त्यांच्याशी मीटिंग केल्या, त्यांना समजून सांगितलं.
हां.
पण खूप लोकांचं म्हणणं असं होतं की सर तुमचं फीड महाग आहे, आम्हाला स्वस्त दरात फीड भेटतं.
हं. हां.
त्यांचंही त्यांचंही बरोबर होतं, कारण त्यांना गोष्टीचा अनुभव नव्हता.
हं.
मी त्यांना समजून सांगितलं की सर तुमचं तुम तुम्ही जे फीड घेते आहे एक्स वाय झेड कंपनी, मी कोणत्या कंपनीचं नाव नाही घेणार, पण कसं असतं ना, त्यामध्ये न्यूट्रिशन म्हणजे कंटेंट, त्या फीडमध्ये असलेले कंटेंट हे farmer ला पण माहीत नाही.
हां. हां. हं. बरं.
आमची कंपनी अशी आहे आय बी, म्हणजे वर्ल्डमध्ये company A B I B company अशी आहे की ते बॅग जे असते, त्या जसं ब्रोशर असते, त्या बॅगवर ब्रोशरच्या माध्यमातून बॅगवर सगळे कंटेंट लिहिल्या जाते.
हं. हं. बरोबर.
प्रोटीन लेवल किती आहे, एनर्जी किती आहे, फायबर किती आहे, कॅल्शियम किती आहे, हे फक्त आमची एकच कंपनी आहे आय बी, तर तीच लिहिल्या जाते.
हं, हं. हं. बरोबर.
माझा यश सरांना माहिती आहे, मी यांना पण आधी यांनी एक्स वाय झेड कंपनीचं फीड वापरलेलं होतं, दोन बॅचेस त्यांच्या फेल गेल्या, विचारा खोटं असेल तर.
हं. हं, हं. हां.
हो, राईट.
त्यानंतर मी त्यांना रिकमेंडेड केलं की सर तुम्ही एकदा कॉम्पिटिशन लावा, माझे एकदा फीड यूज करा, मी तुम्हाला टू पॉईंट सेवनचा एफ सी आर देईल, म्हणजे देईल, गॅरंटी दिली होती.
हं. हं. बरोबर.
टू पॉईंट सेवनचा एफ सी आर त्यांचा आला, बर्ड एकदम सुंदर विथ कमी मेडिसिन, मेडिसिनचा वापर एकदम कमी होता, पक्षी छान बनला.
हां. हं. बरोबर. कमी.
पण देवायोगाने रेटचं डाऊन पण पद्धतीत झाली, त्याच्यामुळे पक्षी अजूनपर्यंत आहे.
हं. हं. हं.
पक्षी जाईल, पक्षी जाणार हा विषय नाही आहे, पक्षी जाईलच, पण आज सध्या रेट आहे.
हां.
त्यांना असं वाटतं की बाबा इतकी मेहनत केली, बर्ड छान केला, दोन पैसे नाही भेटते आहे, समोर भेटेल, पण टू बी कंटिन्यू असं आहे.
बरोबर. हं. बरोबर. बरोबर, बरोबर.
पण मी सजेस्ट करतो प्रत्येक farmer आंना, तुम्ही फीड ज्या बी कंपनीचं वापरत असेल त्या कंपनीचं पहिले इन्फॉर्मेशन घ्या, त्या कंपनीच्या फीडमध्ये काय कोणते कोणते कंटेंट आहे त्यांना विचारा, त्याच्यानंतर सजेस्ट करा.
हं. हां. बरोबर.
कारण की काय होतोय ना, आज रेट एकशे दहा रुपये शंभर रुपये आहे.
हं.
प्रत्येक काही काही farmer आंचे जे कॉस्टिंग असते, म्हणजे बर्ड तयार करायला पैसे त्याला एकशे चाळीस रुपये लागतात, म्हणजे two point three point six या थ्री पॉईंट एटच्या एफ सी आर
हं. लागतं, बरोबर. हं.
हं.
हां.
हां, म्हणजे बरोबर जे आपण जर फीड देत असेल आणि त्याप्रमाणे जर पक्षाचं वजन वाढत नसेल, तर मग काही फायदाच नाही देऊन.
आमचं
फायदाच नाही.
जी जी जी
राईट.
बरोबर.
तेच आहे ना, टू पॉईंट सेवन. मी farmer ला तेच सांगतो की
मग याच्यामध्ये पण शेतकऱ्यांची म्हणजे हे होतंय ना,
हा
नाही बघा, आता मी मी
की फसवणूक
फसवणूक होत आहे ना याच्यामध्ये.
मी ॲड करतो आता याच्यात.
होते एक प्रकारे.
अ, सरांचं जे फीड होतं, आता ही बॅच पहिलीच बॅच आहे जे मी सरांचं फीड घेतलं.
हं.
असं नाही की मी सरांची ॲडव्हर्टाईज करायसाठी इथे बसलोय किंवा सर पण इथे ॲडव्हर्टाईज करायसाठी आले, हे नाही.
नाही नाही.
बरोबर.
तर बघा, बरेच जे आहेत कंपनीज हे खोटं बोलतात, सरळ सरळ खोटं बोलतात.
हं.
farmer काय बिचारा तो मॅनिप्युलेट लवकर होतो, जसं मी पहिले बोललो, खास करून आपल्या क्षेत्रातलं मॅनिप्युलेट होऊन जातो.
हं.
अरे एवढ्या दिवसात एवढा होऊन जाईल, एवढा स्पीड लागेल, झालं झालं, ठीक आहे ठीक आहे, झालं. त्याने घेतलं फीड, त्याचा प- पक्षी एफ सी आर वाढला.
हं.
एफ सी आर वाढल्यामुळे त्याचं जे कॉस्टिंग होतं ते वाढलं.
हं.
कॉस्टिंग वाढलं पण त्याला रेट नाही भेटला.
हं.
रेट नाही भेटला, तो लॉसमध्ये गेला.
हं.
त्याला ते बॅच त्याने ती विकली कशी तरी करून, ट्रेडरच्या रावण्या पावण्या करून इकडे तिकडे करून त्याने ती बॅच विकली.
हां.
मग तो शेतकरी तिथेच मेला, त्याने पुढची बॅच टाकायची हिंमतच केली नाही.
बरोबर. बरोबर.
आता माझा अनुभव सांगतो, सरांचं फीड वापरलं, बासष्टाव्या दिवशी पक्षाचं वजन माझं साडेआठशे ग्रॅम प्लस आलं होतं सिक्स्टी टू डेजमध्ये, within sixty two sixty five डेजमध्ये विकण्यायोग्य होऊन गेला होता पक्षी.
हं. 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 तो विकण्यायोग्य होऊन.
बासष्ट बासष्ट दिवसात पक्षी हा विकण्यायोग्य होऊन गेला होता.
बरोबर.
आता ठीक आहे, मार्केट अप्स अँड डाऊन्स हे चालू राहते, प्रत्येक बिझनेसमध्ये होणार आहे.
हां.
जर मार्केट चालू चांगलं असतं आजच्या कंडिशनला, तर आतापर्यंत माझा शेड रिकामा होऊन गेला असता.
हां.
माझी साडेचार हजारची प्लेसमेंट होती.
बरोबर. हं, हं.
मी हे याच्यासाठी सांगतोय फार्मर्सला की तुम्ही पहिले बघा.
हं.
असं नाही की मी सजेस्ट करेल की सरांचंच स्पीड घ्या किंवा याचंच घ्या त्याचंच घ्या.
हं.
मी याबद्दल कधीच, तुम्ही पहिले स्वतः अनुभव घ्या.
हं.
तुम्हाला अनुभव आला की स्पीड चांगलं आहे वगैरे, आपल्याला रिझल्ट भेटतोय, अ, चार ठिकाणी चौकशी करा, मग तुम्ही फीड घ्या.
बरोबर. हं.
तुम्हाला हे रिझल्ट जोपर्यंत तुम्ही स्वतः, आणि प- दुसरी गोष्ट नियोजन, तुमचं नियोजन योग्य नसेल है ना, आणि तुम्ही जर सांगाल की तुमच्या फीडमुळे माझ्या पक्षाचं वजन नाही भरलं वगैरे, तर हे पण चुकीचं आहे.
हां. हं. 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 बरोबर.
तुम्ही योग्य नियोजन ठेवाल, तुमचं मॅनेजमेंट वगैरे, पाणी वगैरे, प्रत्येक गोष्टी तुमचे, जसं मी पहिल्या इंटरव्ह्यूमध्ये बोललो होतो, ह्या बऱ्याच गोष्टी मी पहिल्या इंटरव्ह्यूमध्ये बोललो, त्या मी रिपीट करणार नाही.
हं. हां.
जर ते तुम्ही योग्य ठेवलं तर तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट भेटेल, इरिस्पेक्टिव्ह ऑफ मार्केट.
हं.
मार्केट रेट आपण प्रेडिक्ट करू शकत नाही, डिमांड सप्लायचा खेळ आहे.
बरोबर. हं.
बट ट्रेडर्सनी हा विचार परत एकदा मी सांगेल की करायला हवा की लोकल farmer जगला तरच आपण जगू शकतो.
हां.
तुम्ही किती दिवस बाहेरून गाड्या मागवणार आहे मला सांगा.
बरोबर.
हं? तिथल्या पण लोकांना जर म्हणजे तिथल्याही जे अ, आहेत फार्मर्स वगैरे, त्या फार्मर्स किंवा तिथले ट्रेडर्स आहेत, त्यांनी जर तिथून तुम्हाला गाडी पाठवली नाही इथून, तर तुम्ही इथे काय कराल, काय विकाल तुम्ही इथे?
हां. बरोबर.
हा विचार इथल्या लोकल ट्रेडर्सने करायला पाहिजे, असं माझं मत आहे.
सर, जेव्हा उन्हाळा लागतो, तेव्हा शेतकरी जे आहेत ते बॅच टाकायला घाबरतात. मग तसं मॅनेजमेंट कसं करायला पाहिजे उन्हाळ्यामध्ये, की म्हणजे आपला पक्षी वाचेल आणि योग्यरित्या फीड आणि त्यांना पाण्याचं वगैरे असतं. आणि काही लोकं असं म्हणतात, की उन्हाळ्यामध्ये अ, पडदे वगैरे ठेवायचे नाही. तर पडदे कसे म्हणजे ते सगळं जे नियोजन असतं ते कसं ठेवावं आपण?
अं, बघा, सर्वप्रथम अं, एक महत्त्वाची बाब अशी असते की तुमच्या इथे पोल्ट्रीमध्ये जे पाण्याची टाकी असते ते बाहेर असते.
हं. हं.
मी बरेच farmer कडे पाहिलेलं आहे, तर टाकी बाहेर असते आणि तुमच्या इथलं टेम्परेचर म्हटलं म्हणजे एकदम हाय, फोर्टी थ्री तर आतच आहे, बरोबर आहे,
हं. बरोबर. पोल्ट्री.
Right.
Forty three आतच आहे, अबाऊ फाईव्ह तर वाढेलच, म्हणजे फोर्टी एट फिफ्टी पर्यंत
हां. हां.
Forty forty eight yes.
तुमच्याकडे जातच.
हं.
अशा कंडिशनमध्ये काय करायचं ना, हे आतमधले जर तुम्ही ते टाकी आतमध्ये घेतलं हे योग्यरित्या खूप चांगली असते.
हां.
जर तुमची कंडिशन आतमध्ये नेण्याची नसेल तर त्या टाकी तुम्हाला व्यवस्थितपणे आतमधून बाहेरून त्याला काहीतरी कापड लावून किंवा त्याच्याकडे काहीतरी छाव यायला पाहिजे असं करायला पाहिजे.
हं. हां. म्हणजे पाण्याचं टेम्परेचर नॉर्मल पाहिजे एक प्रकारचं.
जी बिलकुल बिलकुल.
हं.
दुसरी गोष्ट, पाण्याची लेवल हे तुम्ही चेक करायला पाहिजे, कारण उन्हाळ्यामध्ये पाण्याची क्षमता खाली चालली जाते, त्याच्यामुळे पीएच वाढला जातो, तर पीएच चेक करणं हे गरजेचं आहे.
हां. अच्छा.
सेकंड थिंग असं असतं की तुमच्या एरिया किती स्क्वेअर फीट आहे, कारण की झिरो पॉईंट एटी म्हणजे ऐंशी स्क्वेअर फीट पर बर्डला एरिया द्यायला पाहिजे समरमध्ये.
हं. हां. हं. हं. बरोबर.
तूच हे तुमचं तीन इंचीचं राहायला पाहिजे.
हं.
डिपेंड काय करते, प्रत्येक पक्षी मोठा झाला थर्टी डेजच्या नंतर काय करतो तो बर्ड पाण्यावर बसतात, तर आपला तिथे थोडीशी मेहनत आहे समरमध्ये.
हं. हं. हं.
आपला एक माणूस कंटिन्यू चोवीस तास तिथं ठे ठेवावा लागतो, त्याला दुपारून दोन तीन ते तीन राऊंड मारावं लागतं.
हं. हं.
कारण की काय होतं ना, समरमध्ये डेला फीड कमी खातात पक्षी, पण पाणी जास्त पितात.
बरोबर.
पण पाणी पितात पण त्याच्या भांड्यामध्ये पाणीच आलं नाही तर ते पिणार कुठनं, कारण की बर्ड हा पाण्यावर बसून जातो आणि पाण्याच्या भांड्यावर वेट आलं तर पाणी येत नाही.
हं, हं. बरोबर. येत नाही.
तर म्हणून ते खूप मोस्ट इम्पॉर्टंट बाब आहे की आपला एक व्यक्ती तिथे दर म्हणजे एक तासाने दोन तासांनी फि म्हणजे फिरावं, म्हणजे पक्षीला हाकलावं, म्हणजे मराठी भाषेमध्ये सांगतोय तुम्हाला, हे करणं खूप गरजेचं आहे.
हं, हं. हां. हं. बरोबर. मराठी. हां. बरोबर. बरं.
आणि फीड, कारण की समरमध्ये तुम्हाला इतकं मॅनेजमेंट जर तुम्ही करत असेल आणि फीड जर तुम्ही लो क्वालिटीचे वापरत असेल तर तुमचा बर्डला नाईन्टी डे अबोव लागू शकतो.
हं. हं. हां. बरोबर. वजन वाढण्यासाठी जेवढं आपल्याला पाहिजे.
कधी पण कंपनी, मी तुम्हाला सांगतो, कंपनी टू पॉईंट सेव्हनचा एफ सी आय सांगतो, माझी कंपनी टू पॉईंट सेव्हनचा एफ सी आय सांगतो, अदरवाईज कंपनी पण सांगतो, पण समरमध्ये शंभर ग्राम फीड वाढतो, मग टू पॉईंट सेव्हनच्या ऐवजी टू पॉईंट एट जातं.
अच्छा. हं.
पण जर ते तुमचं थ्री पॉईंट फाईव्ह गेलं तर तुम्हाला समरमध्ये इतकी मेहनत करून काहीच मिळणार.
हां. नाही.
मॅनेजमेंट ते आहे. तुम्ही ना विषय मधात एक विषय घेतला की पडदा, की farmer सांगतात की पडदे लावायचे.
हं. हं.
समरमध्ये पडदे लावायची काहीही गरज नाही, कारण की काय असतो ना, पडदे जर तुम्ही लावले, आतमध्ये अमोनिया वायू तयार झाला तर व्हायरल येण्याचे chances hundred and ten percent राहतो.
हां. हं. हं. बरोबर.
चिकन ॲनिमिया येतो, चिकन ॲनिमिया जर आला तर त्याची तुर्रे हे फिके पडतो, बॉडीमध्ये ब्लड कमी होतो, त्याच्यामुळे मॉर्टॅलिटी
हां. हं. हं.
वाढ.
वाढ.
वाढतो.
हं.
म्हणून पडदे मी सर्व farmer ना सांगतोय की पडद्याची मॅनेजमेंट, पडदे हा खालून वरतं जायला पाहिजे, पण पडदा पूर्ण खाली लेवलला पाहिजे.
आणि जसं हां. हां. बरोबर.
चिक्स आले दोन दिवस पडदे लावा, दोन दिवसानंतर समरमध्ये आवश्यकता नाही आहे.
हं. बरोबर.
आणि एक आणखी सांगू इच्छितो की एरिया स्क्वेअर फीट वाढवा.
हं, हं.
जिथे दोन हजारची कॅपॅसिटी असेल तिथे अठराशे टाका.
हां, उन्हाळ्यात.
अठराशे जर टाकले तर तुमची शंभर दोनशे मॉर्टिलिटी होते.
बरोबर.
सोळाशे पक्षी त्या त्या स्क्वेअर फीट एरियामध्ये आरामात राहतात.
बरोबर. आणि जसं आपल्याला माणसाला गरज पडते उन्हाळ्यामध्ये अ, निंबू सरबतची वगैरे, तसं म्हणजे अ, य- आपल्याला लो विकनेसपणा येतो उन्हाळ्यामध्ये, तर तसं पक्ष्यांना बी वाटतं का ग- गरज होते का उन्हाळ्यात?
जी. बिलकुल, बिलकुल. जी. हो ना. नक्की, नक्की, नक्की.
हं.
त्यासाठी इ- अं, आपल्याकडे आहे, म्हणजे मेडिकलमध्ये इलेक्ट्रॉल पावडर उपलब्ध आहे प्रत्येक कंपन्यांचं.
हं. हां.
चाहे
म्हणजे आपण घरगुती उपाय व्हा इलेक्ट्रो पावडर त्यांना दिलं.
नाही, जसं ग्लुकॉन डी असतं, आपण जसं ग्लुकॉन डी वगैरे कंझ्युम करतो उन्हाळ्यात आपल्याला वाटलं वगैरे,
ग्लुकोन डी असतो.
हां, मग ते पक्ष्यांना आपण पाण्यात टाकून देऊ शकतो का?
तर तसंच नाही, तसंच पक्ष्यांचं एक इलेक्ट्रोलाइट नावाची पावडर असते,
हां, ते
अच्छा.
भेटतात ते मेडिसिन तुम्हाला, म्हणजे मेडिकलवर तुम्हाला जे वेगवेगळ्या प्रकारचे असतात ते तुम्ही टाकू शकतात ॲज ॲज पर your requirement.
हां, प्रत्येक कंपन्याचे वेगवेगळे आहे, ते तुम्ही Direct टंकीमधून टाकू शकता.
हो.
तर ठीक आहे मित्रांनो, आपण आप खूप साऱ्या गप्पा मारल्या आणि खूप सारी माहिती भेटली.
हं, हं.